वरती राहतात आहे, त्यांना ते दिसतच नाही. ते म्हाताऱ्या बायका आहेत किंवा एक लेडी आणि लहान बाळ आहे, ते बायका दिसतच नाही आम्हाला पाच जण. दुसरी एक शेवटच्या रूम मध्ये हा.
एक वर्षाचा बाळ.
वनिता ठीक.
अ, काय झालंय नेमकं? तुम्हाला सामान नाही काढायला दिलंय, काय झालंय?
काय नाही, आमचं सामान सर्व तसंच आहे आणि आम्हाला सांगितलंच नाही.
आता काही त्यांचे भाडोत्री होते तर ते सांगू शकतात का त्यांनी कोणाला दिलेलं किंवा रूम रूम बंद होता हा बाजूला.
जागे मालक अजून बाहेरच नाही पडला. बाजूला गाड्या लावायचे, बाजूला राहतो आणि बाहेर आलाय बघा.
हा काय आम्ही किती बोलतो, बाहेरच निघत नाहीये. किती दिवस झाले आम्हाला, दोन वर्ष झाली हैराण करून ठेवलंय ना आम्हाला मेंटेनन्ससाठी सपोर्ट करतो.
दोन वर्ष झाले आम्ही त्यांच्या पाठी आहे. तुम्ही पैसे लावला का आम्ही पैसे लावतो, पण हे बिल्डिंगचं काय तर बघा.
कोण बारा सांगते, पण एवढा अंदाजा दिला ना, तुम्हाला लक्षात आलं का मी काय बोलतो?
नाही, बारा तरी आहेतच, कारण की जे आम्हाला आम्ही जे बघतो ते बारा तरी आहेतच.
कारण की त्यांना किती लोकांना शोधायचं हे अंदाजच नाहीये.
अंदाज.
बिल्डरला ह्याच्या आधी ती तीन वॉर्निंग दिलेल्या नगरपालिकेने, तरी बिल्डरने काही ॲक्शन घेतलेली नाही. असंच साईडला बाजूला तर एक साईडचं पूर्ण खाली आलं आणि मला ते झापडाने आतमध्ये मला ढकलून दिलं.
सर रुको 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 रुको, हे भागो मत भागो मत. वसई विरारमध्ये गणेशोत्सवाच्या आदल्या रात्रीच जे आहे ते एक मोठी आणि गंभीर अशी घटना घडली. इमारतीचा एक भाग कोसळला आणि हा भाग कोसळला एका चाळीवर. हा भाग कोसळताच अनेकांचे प्राण गेले आणि काही जण अजूनही अडकून आहेत. बचाव कार्य तर सुरू आहे, परंतु या संपूर्ण घटनेमध्ये, या दुर्घटनेमध्ये जे आहे ते एका एकवर्षीय चिमुकलीने आपला जीव गमावलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारतींचा मुद्दा जो आहे तो वाढत चालला आहे आणि दोन महिन्यामध्ये वसई विरारमध्ये इमारत पडण्याच्या या तिसरी घटना जी आहे ती घडलेली आहे. विजयनगरमध्ये या इमारतीचा एक भाग चाळीवर कोसळला आणि जवळपास पंचवीस जण अडकल्याची माहिती मिळाली. काल रात्री बारा वाजताच्या सुमारास संपूर्ण घटना घडली. आता बारा तास उलटून गेले तरी बचाव कार्य जोमाने जे आहे ते सुरू आहे. परंतु बचाव कार्य सुरू असतानाच त्या ठिकाणी जाण्यासाठी नागरिकांना, प्रशासनाला त्रास होत होता आणि त्यामुळेच या इमारतीच्या बाजूची चाळ जी आहे ते तोडून टाकण्यात आली. यामुळे चाळ जी आहे ती तोडल्यामुळे नागरिकांचे रडून रडून हाल झालेत. ज्या इमारतीवर काही भाग, ज्या चाळीवर काही भाग इमारतीचा कोसळला तिकडे काही नागरिक दबून होते अनेक तास. त्यांच्याकडून देखील आम्ही जाणून घेतलं की काय त्यांचे, अ, मनोभावना आहेत आणि कशा प्रकारे ते अनेक तास खाली दबून होते. मला कळलं कसं?
प अकरा पंच अकरा पंचेचाळीसला मला कळलं. मी जेवत होतो, जेवण करून बाहेर आलो तर पाठीमागची एक दिवाल प पडली होतं आणि एक पिलर पडलेलं साईडला. नंतर आम्ही बसलो तिकडे असंच साईडला बाजूला, तर एक साईडचं पूर्ण खाली आलं आणि मला ते झापडाने आतमध्ये मला ढकलून दिलं.
हां,
आणि कोण नाही, कोणीच.
आणि त्याच्यानंतर कोणच आलं नाही? किती तास होता अडकून
मी अर्धा तास आतमध्येच होतो,
आणि काही मदत नव्हती?
कोणी नाही मदत केली, फक्त आमच्या आजूबाजूला त्यांनी काढलं मला बाहेर.
याचबरोबर या संपूर्ण दुर्घटनेमध्ये एक दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे कालच्या दिवसामध्ये एका चिमुकलीचा पहिला वाढदिवस होता आणि आपल्या वाढदिवसानिमित्त ती साजरा करण्यासाठी तयार होऊन आपल्या आईवडिलांसोबत त्या ठिकाणी उपस्थित होती, परंतु जन्मदिवस हा तिचा मृत्यूदिन बनलेला आहे. अचानक वाढदिवस साजरा होत असताना मलबा पडला आणि त्या ठिकाणीच उत्कर्षा गोयल या चिमुकलीचा पहिल्या वाढदिवसादिवशीच तिचा मृत्यू झाला. त्याचबरोबर तिच्यासोबतच तिच्या आईचा देखील जागीच मृत्यू झाला. जेव्हा मलब्यातून काही लोकांना बाहेर काढण्यात आलं त्यामध्ये या दोन्ही मयत मायलेकींचे प्रेत होती. अद्यापही तिचे वडील ओमकार गोयल हे बेपत्ता आहेत, त्यांचा शोधकार्य अद्यापही सुरू आहे. अचानकच काही मिनिटातच एक कुटुंब जे आहे ते उद्ध्वस्त झालं आणि यानंतर जे आहे ते आपण सगळ्यांना माहिती आहे कशा प्रकारे बचाव कार्य जोमाने सुरू आहे. परंतु पुन्हा एकदा एक प्रश्न उपस्थित राहतोय, धोकादायक इमारतींचा तर आहेच, परंतु या ज्या इमारती बांधल्या गेल्यात, जर टाउन प्लॅनिंगचा पुन्हा मुद्दा पाहिला गेला तर या अनधिकृत इमारती आहेत आणि एका बाजूला इमारती पडत चालल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला याची आहेत त्या ह्याच ठिकाणी इमारती बनत चालल्या आहेत. म्हणजे हे अधिकारी पैसे घेऊन जीव घेऊन पळून जात आहेत, तर दुसरीकडे बिल्डर जे ते नागरिकांना फसवून नागरिकांची फसवणूक करून या ठिकाणाहून पळ काढतायत आणि अखेरमध्ये या निर्दोष नागरिकांचा जीव जातोय. पाहण्यासारखं असेल, अद्यापही बचाव कार्य सुरू आहे. आणखी किती जीव जातात आणि उरलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनाला यश येतं काय?
ती बिल्डरला ह्याच्या आधी ती तीन वॉर्निंग दिलेल्या नगरपालिकेने, तरी बिल्डरने काही ॲक्शन घेतलेली नाही. त्यानंतर आम ह्याच्या आधी पण त्याला आमच्या पत पत्रे ते माझ्या चाळीवरती पडलेले, त्याच्यावर पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही काही. तर आम्हाला मी त्याच्या म ढिगाऱ्याखाली अर्धा तास अडकून होतो मी आतमध्ये, अर्धा तास.
परिवारामध्ये कोण कोण आहे? सगळे सुरक्षित आहे?
माझी मा माझा मुलगा बाजूला होता, मग आईवर आईला पण लागले, मला पण लागलेलं आहे, इकडे इकडे लागलेलं आहे. पाठ आई आता सध्या बाहेर बाहेर आहे, आईला पण लागले थोडंफार.
आई आणि मुलगा कुठे आहे? मुलगा किती वर्षाचा आहे तुमचा?
मग ती आता आठ वर्षाचा मुलगा आहे, त्याला नाही लागलं, मला आणि आईला लागलं जास्त.
त्याला लागलंय का काही? मदत किती तासानंतर आली?
मदत आम्हाला कोणी नाही केली मदत, आम आम्हीच मदत केली आमच्या आजूबाजूवाल्यांनी, मला आजूबाजूवाल्यांनीच काढलं मला बाहेर.
मग आता घर तुटलेलं आहे, सामान सगळं आतमध्ये आहे,
नाही नाही, आत आम्ही सामान काढलं बाहेर, रूम माझा तुटलेला आहे आता. तर मला आश्वासन दिलेलं आहे नगरपालिकेने की तुम्हाला रूम बांधून देणार वगैरे असं तसं आश्वासन दिलेलं आहे.
पण तुम्हाला वाटतं म्हणजे आश्वासन पूर्ण होईल आता दिलंय ते?
ते आता सांगू शकत नाही मॅडम.
वनिता ठीक.
काय झालंय नेमकं? तुम्हाला सामान नाही काढायला दिलंय, काय झालंय?
काय नाही, आमचं सामान सर्व तसंच आहे आणि आम्हाला सांगितलंच नाही.
तरी असतीलच असतील, पण बारा जण आम्हाला दिसतच नाहीये बिल्डिंग मध्ये जे राहणारे ते म्हाताऱ्या बायका असं.
ताई, माझा प्रश्न काय म्हणजे फायर ब्रिगेड जी असेल का आपण टोटल किती लोक राहत होते त्याच्यातले बाहेर किती पडले अंदाजात दिला ना, त्यांना किती लोकांना शोधायचं हे त्यांना एक अंदाज आहे.
हा. ते अंदाज
आता कोण पंचवीस सांगते, कोण बारा सांगते, पण एवढा अंदाजा दिला ना, तुम्हाला लक्षात येतं का मी काय बोलतोय?
नाही, बारा तरी आहेतच, कारण की जे आम्हाला आम्ही जे बघतो ते बारा तरी आहेतच.
कारण की त्यांना किती लोकांना शोधायचं हे अंदाजच नाहीये.
लक्षात येते,
अंदाज.
बरोबर आहे. पण ह्या बाजूला जे कोसळले त्यामुळे ह्या बाजूला जे आहे ते बारा तेरा जण वरच्या बाजूला बाजूला ह्या साईडचे सगळेच बाहेर आले.
हा, ते आम्हाला दिसतच नाहीये. म्हणजे ज्यांना आम्ही ओळखतो आणि ते राहतात आहे, त्यांना ते दिसतच नाहीये.
आणि
ते म्हाताऱ्या बायका आहेत किंवा एक लेडी आणि लहान बाळ आहे, ते बायका दिसतच नाही आम्हाला. पाच जण.
एक वर्षाचं एक वर्षाचं बाळ आहे.
दुसरे एक शेवटच्या रूम
बर्थडे होता
एक वर्षाचा बाळ
मध्ये, हा,
त्या पोराचा बर्थडे होता, त्या पोराचा बर्थडे होता म्हणून पाहुणे पण आले.
बर्थडे होता, पाहुणे आले होते. ओमकार जोईल, ओमकार जोईल, ओमकार
त्याच्याकडे
कोण माणूस काय
जोईचा,
पाहुणे आले, ते नेते
माहिती
ओमकार जोईल, जोईल, ओमकार डोईल करून पोर साडूचा त्याच्या घरी ब- वाढदिवस होता.
आले, ते आम्हाला माहिती. बाकी शेवटच्या रूम मध्ये पण चार जण राहत होते.
पहिलाच बर्थडे होता, ओमकार डोईल करून आहे ना, त्याच्याच घरी वाढदिवस होता,
पहिलाच
तो जाडासारखा का?
पहिला वाढदिवस होता.
मला कोणीतरी सांगितलं ते सांगितलं ते मला लहान बाळ मला बोललो कोणतरी वाढदिवस
आणि दादा परत चाळीतले पण ज्या चाळीवर पडलेत ना, ते चाळीतले पण एक दोन लोक आहेत.
हा हा
त्या चाळीवर हे स्लॅब पडलाय ना, तर चाळी ते तर
हा
हो, त्यातले काढले, त्यातले काढले,
दिसतायत सर्व ते तर माणसं दिसतात, बनियानवर, व्हाईट बनियानवर.
नाही ते ते मागवलं ते स्लॅब तोडण्याच्या हिशोबाने ते चालू आहे.
साईडने
पण तुमच्या अंदाजात बारा.
बारा तरी फायनल आहे. बारा जणांना दिसतच नाही ज्यांना आम्ही ओळखतो.
आणि दादा ही बिल्डिंग आहे ना ऑलमोस्ट.
बाकी ते या लोकांचे भाडोत्री होते, जे बिल्डर आणि जागे मालक आहे त्यांचे भाडोत्री होते, तर तेच सांगू शकतात का त्यांनी कोणाला दिलेलं किंवा रूम रूम बंद होत हा बाजूला.
जागे मालक अजून बाहेरच नाही पडला. बाजूला गाड्या लावतोय, बाजूला राहतो आणि बाहेर आलाय बघा.
हा काय आम्ही किती बोलतो, बाहेरच निघत नाहीये. किती दिवस झाले आम्हाला, दोन वर्ष ते हैराण करून ठेवलंय ना आम्हाला मेंटेनन्ससाठी सपोर्ट करतो.
दोन वर्ष झाले आम्ही त्यांच्या पाठी आहे. तुम्ही पैसे लावला का आम्ही पैसे लावतो, पण हे बिल्डिंगचं काय तर बघा. दोन वर्ष आम्ही वकील पण केलेला, त्यांना पंधरा हजार रुपये जास्त झाले.
आज शेवटच्या दोन महिन्यापासून कचऱ्याचा डब्या नाहीये, त्याच्यासाठी तो आळी भाजी एवढा करतो
डब्बा नाही, त्याच्यासाठी पण आम्ही पैसे काढलेले.
आज आपल्याला लोकांचा जीव सावधान, आज आपल्याला आज आपल्याला लोकांना.
माणूस. जीव वाचवायचा म्हणूनच आम्ही गप्पा बसलोय, म्हणून आम्ही त्याच्यावर हावी नाही झालो सर. आम्ही.